घड्याळाच्या काट्यावर धावणाऱ्या चाकरांची, डब्बेवाले, भाजीवाले, मच्छीवाले, कोळी यांची,
काबड कष्ट करणाऱ्या देव भोळ्या भाविकांची, कवडी कवडी जोडणाऱ्या गाडीवान धनिकांची,
कलावंत खेळाडूंना प्रेमेदाद देणाऱ्यांची, खरं खोटं खोटं खरं करणाऱ्या बॉलिवूडची.
नाना नानी काका काकी लहान मोठे तरुणांची, हौशे नवशे गवशे यांची, खानपान शौकीनांची.
नमस्कार मुंबई. मुंबई सर्वांची मध्ये मी प्राजक्ता भोईटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मुंबईच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरत फिरत आज आपण आपल्या आवडत्या कार्यक्रमात म्हणजेच मुंबई सर्वांची मध्ये एका अशा भागात येऊन पोहोचलेलो आहोत की ज्या भागामध्ये बऱ्याच दुर्मिळ वस्तू मिळतात. पण तसं बघायला गेलं तर हा भाग ओळखला जातो चोर बाजार म्हणून. हा भाग दीडशे वर्ष जुना आहे असा इतिहास आढळतो. खरं बघायला गेलं तर देशोदेशीच्या चोरलेल्या वस्तू आणि तिथले भामटे इथे आणून वस्तू विकत असत, म्हणून या भागाला चोर बाजार असं नाव पडलं असं म्हणायला हरकत नाही. आणखीन एक आख्यायिका इथल्या गोष्टींबद्दल प्रसिद्ध आहे की इथे मिळणाऱ्या अँटिक वस्तूंमुळे इथे बरीच गर्दी असते आणि म्हणून कायम गोंगाट असतो, म्हणूनच शोर बाजार आणि या शोर बाजाराचं पुढे चोर बाजारामध्ये रूपांतर झालेलं असावं असा अंदाज आहे. असं म्हणतात की मुंबईमध्ये आलेल्या पर्यटकाकडे एखादी किमती वस्तू असेल, एखादी मौल्यवान वस्तू असेल आणि ती त्याच्याकडून चोरीला गेली किंवा हरवली तर त्याने येऊन नक्की चोर बाजाराला भेट दिली पाहिजे, तीच त्याची वस्तू त्याला परत मिळेल. इथे तसं बघायला गेलं तर एखाद्या आजोबांच्या अँटिक घड्याळापासून ते राजाच्या तलवारीपर्यंत ते झुमरापर्यंत सगळं काही विकत मिळतं. आता या वस्तू खऱ्याच चोरीच्या आहेत का कुठून बनवल्या जातात या सगळ्याबद्दल आपल्याला काही ठाऊक नाहीये, पण आपण त्याचीच माहिती घ्यायला आपण भेटूया इथल्या दुकानदारांना. नमस्कार, मुंबई सर्वांची मध्ये मी प्राजक्ता आपलं स्वागत करते. आपलं नाव?
माझा नाम हसन है.
अच्छा, आपण इथे कधीपासून व्यवसाय करताय सर?
मैं लगभग पंच पचास साल से यहाँ बिजनेस कर रहा हूँ.
अच्छा अच्छा, लगभग पचास साल से आप यहाँ पे बिजनेस कर रहे हैं, तो यहाँ पे जो वस्तुएं आती हैं कहाँ से आती है?
हाँ, ये जो वो जूना सामान बेच रहे हैं फेरी वाले से, हम लोग वहाँ से खरीदते हैं और यहाँ हम लोग बना के फिर रिपेयर करके बेचते हैं. हाँ, और ये यहाँ पर जो कोई चोरी का माल नहीं है कि जो यहाँ किसी को तकलीफ होवे, क्योंकि जो जूना माल जो घर वाले जो बेचते हैं आउटडोर परवा देवी, गाम देवी, इधर से उधर से, तो हम लोग यहाँ से माल खरीदते हैं, फिर उसको रिपेयर करके फिर यहाँ हम लोग बेचते हैं. पहले ये सौ साल पहले यहाँ तालाब था, चोर बाजार नहीं था, तालाब था। यहाँ जो भी आदमी आता था, मजबूर आदमी यहाँ आता था और यहाँ अपने आप से बेच के माल चले जाता था। इसके लिए इसका नाम चोर बाजार पड़ गया है। बाकी यहाँ चोरी का माल नहीं बिकता है।
अरे वा, म्हणजे मस्तच आहे की चोर बाजार खरंच चोर बाजार नाहीये, तर इथे चांगल्या वस्तू मिळतात. भंगारातनं आलेल्या वस्तू रिपेअर करून सुद्धा त्या अँटिक पीसेस म्हणून विकल्या जातात. तर या सगळ्यांचा पुरवठा फक्त भंगारवाल्याकडून येतो की आपणही काही वस्तू मॅन्युफॅक्चर करता, याबद्दल सांगा ना.
ना आता मैं मैन्युफैक्चर भी करता है, तो जूना सामान मुझे मिल, मिलता है ना, उसके लिए मैं उसका रिप्रोडक्शन करके फिर उसको नवा बना के यहाँ बेचता हूँ। एक नंग मिलता है जूना, मैं उससे नया बना के और बेच देता हूँ कि भाई किसको दस नंग चाहिए, किसको बीस नंग चाहिए, मैं यहाँ सप्लाई कर देता हूँ।
अच्छा,
और यहाँ से सब माल बाहर भी जाता है, औरंगाबाद, कोल्हापुर, सोलापुर, नानपुर, गांवपुर, सबके पास यहाँ माल हम लोग बेचते हैं।
क्या बात है. मग याच्यामध्ये पैसे किती मिळतात, म्हणजे कितना नफा होता है इसमें?
ऐसे है ना, हम लोग जो पाँच पचास सौ रुपये नफ़े से हम लोग माल बेच देते हैं, बस उससे वो ज़्यादा नहीं होता है। जो लोग समझते हैं कि यहाँ पर करोड़ रुपया कमाते हैं, हम लोग करोड़ रुपया नहीं कमाते।
अच्छा,
पाँच पचास सौ अपना पेट गुजारा गुजारा कर लेते बस।
और कौन से टाइप के लोग यहाँ पर आते हैं जो ये चीज़ें खरीदते हैं?
ये यहाँ पर जो ज़्यादातर खरीद करने वाले आते हैं, टूरिस्ट लोग आते हैं और बाहर गाँव से जो भी आते हैं यहाँ पर, तो अपना माल जो भी पसंद आया टेबल लेने के लिए आते हैं, लेके जाते हैं कुर्सी, क्योंकि उसे कुर्सी सस्ता मिल गया, तो इसलिए वो लोग चोर बाजार उसको नाम बोल देते हैं। बाकी हम लोग यहाँ चोरी का माल कभी नहीं लेते।
अच्छा, तो मुझे बचा बताइए कि यहाँ पे आने वाले पर्यटक हैं या कोई लोग आते हैं, वो यहाँ पे बार्गेनिंग करते हैं यानी?
हाँ, बार्गेनिंग करते हैं। जैसे हम लोग उसको सौ रुपया कहते हैं, वो लोग दस रुपया कहते हैं। फिर अपना जो सौदा होता है कि सौ पच्चीस रुपया पचास रुपया में लोग मांगते हैं, हम लोग उसको बेच डालते हैं बस।
अच्छा, तो आपको बम्बई कैसी लगती है?
बॉम्बे मुझे बहुत अच्छा लगता है। मैं हिंदुस्तानी हूँ और उसका वफादार रहता हूँ।
बम्बई के बारे में क्या पसंद है आपको?
मुझे मुंबई के बारे में सब कुछ पसंद है, जो अच्छे आदमी है, सब कुछ अच्छा है, इसलिए मुझे बॉम्बे पसंद है।
बघितलं, यांना मुंबईमध्ये सगळं काही चांगलं वाटतंय, त्यामुळे त्यांना मुंबई आवडतीये. बघूया आपल्याला पुढे कोण भेटतंय ते. चला, चोर बाजारामध्येच राहणाऱ्या रहिवाशांशी आपण वार्तालाप करूया. नमस्कार सर, मुंबई सर्वांची मध्ये आपलं स्वागत. आपलं नाव?
विनोद गावणकर.
अच्छा विनोद सर, आम्हाला सांगा की इथे तुम्ही राहता आहात तर चोर बाजाराविषयी आम्हाला जास्त काय माहिती देऊ शकाल?
चोर बाजारात म्हणजे इथे दुर्मिळ वस्तू ज्या कुठेही मिळत नाही त्या वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे चोर बाजार. पाहिजे ती वस्तू लाकडामध्ये बघा, फर्निचरमध्ये बघा, झुंबरमध्ये बघा, कोणतीही वस्तू तुम्हाला नको कुठेही मिळत नसेल ती तुम्हाला चोर बाजार इथे मिळते. फक्त तुम्हाला तिथं शोधण्याचा त्रास, मेहनत घ्यावी लागते.
अच्छा, बरं, मग या याबरोबर तुम्ही इथे राहता आहात, मग या राहताना तुम्हाला काही अडचणी येतात का, किंवा काही म्हणजे चोर बाजारामध्ये राहता म्हणून काही सहन करावं लागतं का?
हो हो, चोर बाजार नावाच्यामुळे काही वेळेला सहन करावं लागतं की विचारला जातं कुठे राहतं चोर बाजार, मग त्यांना एक्सप्लेन करावा लागतो की हा चोर बाजार नव्हता, चोर बाजार होता आणि त्याला थोड्या दिवसांनी अस्ती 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 करून दुर्मिळ वस्तूंचं ठिकाण म्हणून चोर बाजार हे नाव देण्यात आलं.
अच्छा, आपण मूळचे मुंबईकर का?
हो, मूळचंच मुंबईकर.
मग मुंबईबद्दल काय सांगाल, मुंबई कशी वाटते?
मुंबई एक जीवाचा आत्मा म्हणतात ना, त्याप्रमाणे आमचं स्वतःचीच मुंबई म्हणून एक अभिमान आहे.
अच्छा, आणि मुंबईबद्दल किंवा या भागाबद्दल काही तक्रारी आहेत का तुमच्याकडे की ज्या आम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवू शकू आमच्या कार्यक्रमाद्वारे?
तक्रारी म्हणजे आता पाणी, लोड स्व वगैरे जे जे घाणीचं साम्राज्य आहे ह्याच्यापासून थोडं सुविधा मिळेल तेवढं चांगलं आहे. कारण विभाग हा कसा आहे, दुर्मिळ वस्तू येतात तेव्हा साफसफाई करण्यामुळे इथं कचऱ्याचा जास्त संभव असतो. तेवढं झालं तर पुरेसं आहे.
अच्छा, नक्की या गोष्टीची दखल घेतली जाईल. चला बघूया आपल्याला आणखीन कोण भेटतंय पुढे ते. चोर बाजारामध्ये काय मिळत नाही म्हणजे आता मी जिथे उभी आहे तिथे तुम्हाला मागे बरीचशी पोस्टर्स दिसत असतील. ही सगळी जुन्या जमान्यामधल्या जुन्या चित्रपटांच्या पोस्टर्स आहेत आणि ही जुन्या जमान्यातली ही जी पोस्टर्स आहेत ती इथे विकली जातात अजूनही. तर याच्याबद्दल अधिक माहिती घेऊया यांचे दुकानदार. आपलं नाव?
Arif Arif Mansuri.
अच्छा, आरिफ भाई, हमें बताइए कि यहाँ पे आपने कलेक्शन कब से स्टार्ट किया है?
I am collecting this from last eight to ten years.
Okay okay. और यहाँ पे मैंने सुना है कि नाइनटीन थर्टीज़ से लेके आज तक के पिक्चर्स की सारी पोस्टर्स अवेलेबल हैं, तो क्या ये सच बात है? और ये पोस्टर्स लेने के लिए कौन आता है?
ये पोस्टर्स लेने के लिए जैसे कि फैमिली का है, स्टार्स के कोई फैमिलीज है या कोई कलेक्टर्स है बड़े वाले, और फॉरेन के लेकर आते हैं, उन लोग को बहुत पसंद लगता है टूरिस्ट लोग को ये, लेकिन उन लोग घर पे दीवारों पे लगाते हैं फॉरेन में.
अच्छा, तो दीवारों पे लगाने के लिए ये पोस्टर्स लेके जाते हैं, तो आ, मतलब पोस्टर की कीमत कैसे तय करी जाती है कि एक साल के हिसाब से कीमत तय की जाती है, कैसे?
जी नहीं, पोस्टर लाइक जो ओरिजिनल जब मूवी रिलीज के पहले जो पोस्टर्स होते हैं वो थाउजेंड रुपीज़ के अबोव होते हैं, और जो बाद के जो अगेन रिलीज होती है मूवी वापस छः आठ महीने या साल दो साल के बाद, तो उसकी कम कीमत होती है.
अच्छा, हाँ हाँ, अच्छा,
स्टार्टिंग रेट लाइक तीन सौ रुपये से स्टार्ट होता है और till five to ten thousand तक जाता है ये.
हम्म, अच्छा, ये छलिया से लेके राजा से लेके जहाँ तक देखूँ वहाँ तक सारे पिक्चर्स के यहाँ पे हमें पोस्टर्स दिख रहे हैं.
ओरिजिनल पोस्टर्स है, हंड्रेड परसेंट ओरिजिनल.
तो ये ओरिजिनल पोस्टर्स है, तो ये हंड्रेड परसेंट ओरिजिनल पोस्टर्स कितने में मिलते हैं?
ये हमको तो लाइक ह्यूज क्वांटिटी में खरीदना होता है. जैसे एक पोस्टर्स जो लेट का है और डिस्ट्रीब्यूटर से वो ह्यूज क्वांटिटी में आता है, जैसे five hundred piece, hundred pieces.
अच्छा
जो ओरिजिनल पीस होते हैं वो सिर्फ एक या दो आते हैं.
अच्छा, मुझे ये पूछना है आपको कि यहाँ पे जो ओरिजिनल पोस्टर्स बनाए हैं हम लोग ने देखे हैं, पर ये पहले पोस्टर्स कैसे बनाए जाते थे? अभी तो डिजिटल प्रिंटिंग आ गया है, तो ये पहले पोस्टर्स जैसे बनाए जाते थे उसके बारे में कुछ बताइए.
पहले एक ऑयल ऑन, हाँ, पहले पोस्टर्स को पेंट करते थे, उसके बाद पोस्टर को प्रिंट करते थे.
अच्छा
और आज तो डिजिटल हो गया है पूरा, कंप्यूटराइज हो गया, लेकिन पहले हाथ से करते थे पेंटिंग पूरा.
अच्छा, तो आज के पोस्टर्स की भी यहाँ पे, आज के पोस्टर्स भी बेचे जाते हैं यहाँ पे आजकल?
हाँ जी, जो नई जनरेशन है उनको लाइक नए स्टार्स पसंद है, जैसे शाहरुख खान, सलमान खान, अक्षय कुमार, तो वो लोग नए पोस्टर्स ले जाते हैं और बाकी जो पुराने लोग हैं वो पुराने ही पसंद करते हैं.
क्या बात है. हे पोस्टर्स मी बघत आत्ता इथे थोडा वेळ आणखीन थांबणार आहे. जरा बघूया बॉलिवूडमध्ये आणि हॉलिवूडमध्ये सगळ्या पिक्चर्सचे इथे फोटो पे आम्हाला पोस्टर्स दिसत आहेत. त्या जरा दुनियेमध्ये मी थोडा वेळ रमते, इथे गप्पा मारते. चोर बाजाराची गल्ली मागे टाकून आता मी सँडहर्स्ट मार्गावरती किंवा सरदार वल्लभभाई पटेल मार्गावरती जाऊन गिरगावला वळणार आहे. तर या गिरगावमध्ये जाण्यापूर्वी खरंच काहीतरी सांगायचंय. मुंबई मुंबईमध्ये जेव्हा औद्योगिक महत्त्व वाढत होतं त्या औद्योगिक महत्त्वाबरोबरच मुंबईने आपली धार्मिक संस्कृतीसुद्धा जपून ठेवली आणि त्याच धार्मिक संस्कृती अबाधित ठेवण्याचं अस्तित्वाचं एक उत्तम उदाहरण म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल मार्गावरती दुभाजक म्हणून असलेलं हे गोल देऊळ. चला तर मग या गोल देवळाला भेट देऊया. गोल देऊळ कसं बांधलं गेलं, या मागचा इतिहास काय आहे आणि हे रस्त्यावरती का आहे, या सगळ्याविषयी आपण माहिती घेऊया गोल देऊळ संस्थानचे विश्वस्त बसवेश्वर लकडे यांच्याकडून. नमस्कार सर, आपलं मुंबई सर्वांची मध्ये मी प्राजक्ता स्वागत करते. इथे सांगा ना की इथला इतिहास काय आहे?
गोलदेऊळ हे प्राचीन मंदिर आहे आणि सं ते स्वय स्वयंभू लिंग लिंग आहे त्याचं आणि त्या लिंगावरती तीन नेत्र आहेत. आत्तापर्यंत ज्या जेवढ्याचे अभिषेक झालेले आहेत त्याच्यामुळे शिवलिंगावरती कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं विलेपन आम्ही असं केलेलंच नाही आहे. त्याची जी झीज आहे ते अद्याप झालेलीच नाही, ते आहे तसंच आहे, उलट ते जास्त तेजस्वी होतं, हे इतकं शिवलिंग आहे. आणि हे जे रस्त्याच्या मधोमध आहे ते ब्रिटिशांनी एकोणीसशे दोन साली ज्यावेळेला रस्ता संपूर्ण मोकळा करायच्या वेळेला ते पाडण्यासाठी ते इथे आले, पाडण्यास सुरुवात केली, परंतु इथे त्यावेळेला नागेश्वर देवता प्रगट झाली, नागच निघाला आणि नाग निघाल्यानंतर त्यांनी ते पाहिल्यानंतर तो चमत्कार बघितला, ते जे निघून गेले ते गेले. उलट त्यांनी मग हे मंदिर पुन्हा बांधलं त्यांनी स्वतःहून. आणि आहे ना मंदिराला इकडे एक बिल्डिंग आहे, बाजूला जागा आहे, ती जागा परत दिली त्यांनी. हां, उलट ते बघितल्यानंतर, चमत्कार बघितल्यानंतर. आणि संपूर्ण जगात जे काय जेवढे शिवलिंग आहेत त्यामध्ये तीन नेत्र आहेत, ते तीन नेत्र नैसर्गिक आहेत.
बरं, ही नैसर्गिक नेत्र आहे याबद्दल तर आपल्याला माहिती मिळालीच. त्याचबरोबर इथे आपण भक्तजनांसाठी इथे अभिषेकासाठी दूध आणि पाणी ठेवलेलं आहे, त्याचबरोबर फुलं ठेवलेली आहेत, तर या मागचं कारण काय?
कारण महादेवाला आहे ना बेल, फुलं आणि दूध, पाणी ह्याचा अभिषेक नेहमी होत असतो आणि तो लागतोच. ज्यावेळेला पूजा वगैरे करायची आहे त्यावेळेला पाणी, दूध, काय ते पाणी आणि दूध याचं जल, ह्याचा अभिषेक. आणि ही जलदेवता आहे, जलदेवतेला जल पाहिजे आणि दूध आणि पाणी मिक्स करूनच त्याचा अभिषेक केला जातो. आणि तसं ह्या इकडे संपूर्ण महाराष्ट्रात म्हणा किंवा देशात म्हणा प्रत्येक अधिक मासामध्ये महारुद्राभिषेक होतो. आता जवळजवळ आतापर्यंत अठरा महारुद्राभिषेक झालेले आहेत. आताचा येईल महारुद्र यापुढे अधिक मास, त्यावेळेला तो एकोणीसावा महारुद्राभिषेक असेल. हा महारुद्राभिषेक म्हणजे एक हजार तीनशे एकतीस अभिषेक होतात महादेवावरती. आणि त्यानंतर बावन्न पात्री अभिषेक म्हणजे सर्व प्रकारची फळं, त्यांचे रस, तसेच हे आयुर्वेदिक जे आहे झाडपाला आहे त्यांचा पण रस, अशा पद्धतीने बावन्न पात्रे अभिषेकसुद्धा होतो तो. तो
भक्तजनांसाठी आपण आणखीन काय सुविधा इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याबद्दल सांगा.
भक्तजनांसाठी मग इथे पाणी, दूध, जल आणि हे आम्ही फुलं आहेत, हे आहेत, हे अल्प दरात, एकदम कमीत कमी दरामध्ये ते आम्ही उपलब्ध करून दिलेत. त्याप्रमाणे हार तेलसुद्धा असतं, श्रीफळसुद्धा असतं, अभिषेकसुद्धा कमीत कमी पैशामध्ये कसा होईल याची आम्ही फार काळजी घेतो. आणि सर्व भक्तांना प्रसाद हा दिलाच जातो.
अच्छा,
प्रसादावरती आमची जास्त भर आहे.
बरं, मग इथे कोणकोणत्या प्रकारचे उत्सव साजरे केले जातात त्याबद्दल सांगा.
गुढीपाडवापासून जे गुढीपाडवा आहे त्या तिथपासून ते जवळजवळ होलिका उत्सवापर्यंत सर्व उत्सव बारा महिन्यात येणारे सर्व उत्सव साजरे केले जातात. त्या श्रावण मास आहे, दिवाळी उत्सव आहे. दिवाळीला प ज्ञान कार्तिक शुद्ध पंचमीला ज्यावेळेला इथे ब्रिटिश काळ ब्रिटिशांनी तोडायला आले, ज्या ज्या दिवशी नाग निघाला ती कार्तिक शुद्ध पंचमी, त्या दिवशी रथोत्सव निघतो. हां, त्यावेळेला आम्ही महाप्रसाद इकडे सगळं वाटप होतेच.
इथे कोणकोणत्या प्रकारचे भाविक येतात त्या भाविकांबद्दल सांगा ना.
सर्व धर्माचे लोक येतात आणि सगळ्या धर्माच्या लोकांना ह्या ठिकाणी बरंचसं नागेश्वराकडे जे जे मागितलं आहे ते ते त्यांना मिळालेलेच आहे.
मग तुम्ही मुंबईकर का?
हां, मुंबईकर, आम्ही मुंबईकरच.
गोल देवळांच्या विश्वस्तांशी आपण बोललो, त्यांच्याकडून गोल देऊळबद्दल माहिती घेतली. आता इथे मला एक महिला भाविक दिसत आहेत, त्यांना विचारूया. नमस्ते, आपलं नाव?
मेरा नाम कीर्ति गुप्ता है.
अच्छा कीर्ति जी, मुझे बताइए आप यहाँ पे कब से आ रहे हैं?
मुझे यहाँ छब्बीस साल हो गए आते हुए और जो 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 मैंने भोलेनाथ से मांगा है वो सब मुझे मिला है. आज उनकी कृपा से मेरा बेटा डॉक्टर बन गया है और वो एम डी कर रहा है. बस मैं उनका ही भरोसा रखती हूँ और वो ही सब कुछ मेरा अच्छा करते हैं.
अच्छा, तो यहाँ पे आप नज़दीक रहते हैं कि कहीं दूर से आते हैं?
नहीं, मैं गोलदेवल के पीछे ही रहती हूँ. एक समय था जब बानवे में पूरी हमारी बिल्डिंग गिर गई थी, पूरा हमारा सब कुछ नष्ट हो गया था. जब हम भोलेनाथ के पास ही ऐसे ही उदास बैठे थे तो हमको उन्होंने कहा कि बस हमारी भक्ति करो, हमारे पास आओ, सब कुछ अच्छा हो जाएगा. तो हम बस इन्हीं के शरण में आए उस समय जब हमारे पास कुछ भी नहीं था, तो हमने फिर से ए बी सी डी से शुरू किया इनकी कृपा से और उसके बाद भगवान ने हमको इतना कुछ दिया कि अब तो मांगने के लिए कुछ भी नहीं रहा हमारे पास.
अच्छा, क्या बात है. तो मुझे बताइए, आप मुंबई में पहले से रहती हैं कि मुंबई में बाहर से आई हैं?
नहीं, हम भोपाल के हैं और हम यहाँ पर शादी हुई तो हमारा ससुराल है, तो हम यहाँ पर आए हैं.
क्या बात है, मैका भोपाल है, ससुराल मुंबई है. तो मुंबई के बारे में आप क्या बताएंगे, मुंबई कैसी लगती है आपको?
मुंबई बहुत अच्छी लगती है. अब तो ऐसा लगने लगा है कि मुंबई के सिवा हम कहीं भी जाएंगे तो हमको अच्छा नहीं लगेगा.
अच्छा,
जबकि हमारा बेटा हमको बाहर बुला रहा है तो भी हम विदेश भी नहीं जा सकते, क्योंकि हमको मुंबई इतनी अच्छी लगती है.
अच्छा,
अब मुंबई के बिना हम रह भी नहीं सकते.
क्या बात है, मुंबई शिवाय या राहू शकत नाहीत. बघूया आणखीन एक भाविक दिसत आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
शशिकांत चव्हाण.
अच्छा शशिकांत सर, आम्हाला सांगा की तुम्ही इथे नेहमी येता का?
हो हो नेहमी येतो.
बरं, या गोल देवळाचं काय वैशिष्ट्य आम्हाला सांगाल?
गोलदेवळाचं वैशिष्ट्य असं हे शंभर वर्षाचं प्राचीन मंदिर आहे आणि तुम्ही हिंदुस्थानाच्या कुठल्याही कानाकोपऱ्याच्या राज्यामध्ये गेलात तर गोलदेवळ कुठं आहे म्हटल्यानंतर कोणीही भाविक तुम्हाला गिरगावमध्ये गोलदेवळ, कुंभारवाड्यामध्ये गोलदेवळ वसलेलं आहे, एवढं याचं प्रसिद्ध गोलदेवळ मंदिर आहे.
अच्छा अच्छा बरं, मग इथे हे वाहतुकीसाठी काही अडचणी होतात का?
हां
कारण हे रस्त्याच्या अगदी मधोमध आहे.
हां नाही नाही अनेक वेळा इथलं प परीक्षण केलं गेलं की वाहतूकसाठी अ- अडचण होते, पण बिलकुल नाही. इथली दोन्ही बाजूची वाहतूक अगदी सुरक्षितरित्या आणि व्यवस्थित चालू असते, त्यामुळे कुठल्याही वाहतुकीला अडथळा होत नाही. हां,
शशी सर, मग आम्हाला सांगा की तुम्ही मुंबईकर का?
हो, अगदी मुंबईकर. हां, जन्म मुंबईचा.
अच्छा, म्हणजे जन्म मुंबईचाच. मग मुंबई कशी वाटते?
मुंबई सर्व सर्वभाम असते, सर्वांना घेणारी, आपल्याला करणारी. जवळजवळ या शंकराचं देऊळ आहे, इथं इथं आल्यानंतर आपण बघितलं की सर्व भाविक अगदी मनोसक्त इथे येतात आणि शंकराजवळ प्रार्थना करतात की ह्या आम्हाला नव्हे तर ह्या मुंबईकर, ह्या मुंबई जनतेला, ह्या मुंबईला सुरक्षा ठेव, असं इथं भाविक इथं प्रार्थना करत असतात.
बघितलं, मुंबईमध्ये सगळेजण एकोप्याने राहतात. हा एकोपा आपल्याला मुंबईच्या ठाई ठाई आणि रोमा रोमामध्ये बघायला मिळतो. आता आपण गोलदेवळाला भेट दिलेली आहे. आता आपण गिरगावामधल्या एका विशिष्ट ठिकाणी जाणार आहोत. ते वैशिष्ट्यपूर्ण ठिकाण काय आहे? मुंबई कोणाची असा प्रश्न विचारल्यानंतर उत्तर येतं ते मुंबई सर्वांची. पण खरं बघायला गेलं तर मुंबई कष्टकऱ्यांची, मुंबई चाकरमान्यांची आणि वेळेनुसार पळणाऱ्यांची. या वेळेनुसार पळणाऱ्या मुंबईकराच्या अपेक्षा मात्र फार माफक असतात. कामावरून घरी निघालं का कुटुंबियांबरोबर वेळ वेळ घालवण्यासाठी म्हणून घर गाठणं पहिल्यांदा त्याला आवश्यक वाटतं. त्याचबरोबर सांस्कृतिक उत्सव, कला यांनाही जोपासणं त्याला महत्त्वाचं वाटतं. याची प्रचिती आपण गिरगावात आल्यावर आपल्याला येतेच. एकीकडे मुंबईमध्ये मोठमोठे टॉवर्स उभे राहिले आहेत, मोठमोठे इमले उभे राहिलेले आहेत, जिथे ब्लॉक सिस्टीममध्ये एकमेकांचं तोंड पाहायलाही वेळ मिळत नाही, अशा ठिकाणी बऱ्याचशा चाळी अजूनही गिरगावामध्ये टिकून आहेत. तर या चाळ संस्कृतीला आपण भेट देणार आहोतच आणि या चाळीतल्या लोकांशी गप्पा मारूया. पण आत्ता पाऊस सुरू झालेला आहे आणि मला भिजायला आवडतंय, पण इकडे जवळच खेतवाडीमध्ये मी आत्ता दहाव्या गल्लीच्या तोंडाशी उभी आहे आणि खेतवाडीमध्ये युनियन हायस्कूल म्हणून एक फार प्रसिद्ध आणि ऐतिहासिक हाय हायस्कूल आहे. तिथे जमलेल्यांशी आपण गप्पा मारूया, चला. खेतवाडीच्या दहाव्या आणि अकराव्या गल्लीच्या मध्ये हे युनियन हायस्कूल आहे. खेतवाडीतलं सर्वात जुनं हायस्कूल एकोणीसशे बत्तीस साली स्थापन झालेलं.
सा विद्याया विमुक्तये याच युनियन हायस्कूलच्या प्रांगणामध्ये आपण आहोत. इथे या हायस्कूलचे आजी माजी विद्यार्थी जमलेले आहेत. चला मग त्यांना विचारूया त्यांना मुंबई कशी वाटते आणि गिरगावामधल्या त्यांच्या आठवणी. नमस्कार, मुंबई सर्वांचीमध्ये मी प्राजक्ता आपलं स्वागत करते. आपलं नाव आणि आपण?
अरुण कुरळे.
मीनानाथ धानजी.
अच्छा अरुण सर, आम्हाला सांगा की या शाळेचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे, हिची स्थापना कधी झाली आणि याच्या माजी विद्यार्थ्यांबद्दल थोडंसं सांगा ना.
युनियन हायस्कूल एकोणीसशे बत्तीस सालची स्थापना आहे. या शाळेचं वैशिष्ट्य असं की या शाळेत बरेच दिग्गज शिक्षण घेऊन गेले ते, त्यातले रघुनाथराव माशेळकर, त्याचप्रमाणे सद्गुरू वामनराव पै, श्री प्र प्रभाकर पणशीकर नटवर्य, सुरेश खरे, लक्ष्मीकांत बेर्डे, अनेक दिग्गज या शाळेतून शिक्षण घेऊन गेले आणि उच्च स्तरावर गेले. गेले अनेक वर्ष ही शाळा मराठी माध्यमाची शाळा आम्ही या ठिकाणी अजून सुरू आहे. नुकतंच आम्ही इंग्रजी माध्यमाची शाळेला देखील सुरुवात केलेली आहे. आणि या शिक्षणाव्यतिरिक्त आम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांकरता इथे व्यायामशाळा, कीप फिट व्यायामशाळा, आयडियल एज्युकेशन सोसायटीची व्यायामशाळा म्हणून इथे सुरू होते. हे प्रांगण पूर्ण साडेतीनशे चारशे मुलांनी सकाळ संध्याकाळ भरलेलं असतं आणि तिथे नियमित येऊन व्यायाम करतात मुलं. शाळेच्या विद्यार्थ्यांना विनामूल्य व्यायामाचं शिक्षण दिलं जाते.
बरं मीना सर, आम्हाला सांगा की आपल्या इथे म्हणजे आज इंग्लिश मीडियमच्या शाळा एवढ्या झालेल्या आहेत, मग मराठी मीडियमच्या शाळांना आणि इथे त्यातल्या त्यात गिरगावामध्ये या शाळेला मराठी माध्यमाचं तेवढं जे काही म्हणता येईल की मानांकन ठेवलं जातं का अजूनपर्यंत?
पूर्वीसारखं आता हे नाही आहे का, त्यावेळी आम्ही होतो ज्यावेळी शाळेत, मी पण शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि या शाळेमध्ये मी सुद्धा दोन म्हणजे सकाळी दुपारचं अधिवेशन यामध्ये जवळजवळ संपूर्ण मराठी शाळा आहे. आता हळूहळू मराठी माध्यमाची शाळा ज्या आहे त्या बंद पडत चालल्या, पण एक विशेष म्हणजे युनियन हायस्कूलनी ही परंपरा कायम ठेवली आहे. अजूनही मराठी माध्यमाची शाळा चालू आहे, पण मराठी माध्यमाच्या शाळेला जोड म्हणून आणि त्या दृष्टीनं येणाऱ्या नवीन युगाप्रमाणे आपल्याला चालायला पाहिजे, नवीन येणाऱ्या बदलत्या काळाप्रमाणे चालायला पाहिजे, म्हणून इंग्रजी माध्यमे सुरू केलेल्या आम्ही आता या वर्षापासून म्हणजे मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी nursery, junior K G, senior K G प्रमाणे प्ले ग्रुप अशा प्रकारे शाळा करून आपण दहावीपर्यंत शिक्षण इंग्रजी माध्यमातून दिलेलं आहे. आणि या माध्यमातून जवळजवळ चारशे मुलं या इंग्रजी माध्यमातून शिकत असतात आणि जवळजवळ नऊ नव्वद विद्यार्थी मराठी माध्यमातून असतात किपीटच्या व्यायामशाळेच्या बाबतीत तुम्हाला. आणि त्याशिवाय night high school, new era night high school म्हणून आमचं या ठिकाणी आहे. कुठल्याही प्रकारची मराठी शाळा ही बंद पाडून देणार नाही, पण हिंदी इंग्रजी माध्यमाचा आम्ही पुन्हा एकदा जास्तीत जास्त प्रयत्न करून इंग्रजी माध्यमसुद्धा तसंच वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता इथे आपल्याकडे आणखीन एक ज्येष्ठ नागरिक आहेत जे गिरगावामध्येच राहिलेले आहेत आणि गिरगावामध्येच वाढलेले आहेत. खरं बघायला गेलं तर खेतवाडी आणि खेतवाडीमध्ये पूर्वी खूप शेती होती असं म्हणतात आणि नंतर ब्रिटिशांच्या काळामध्ये खेत म्हणून त्याचं खेतवाडी असं झालं असं म्हणतात, पण आता तुम्ही सांगा याच्या मागचा खरा इतिहास काय होता?
माझं इथे सबंध बालपण इकडे आंग्रेवाडीत, गिरगावात, हे जिथे आर्यन हायस्कूल होती त्या तिथेच वाडीत झालं. गेले शंभर वर्ष आम्ही इथे आहो राहत आहोत, म्हणजे आंग्रेवाडीत. आणि शाळेत पूर्ण माझं शिक्षण या शाळेत झालं.
अच्छा,
मी एकोणीसशे चौपन्न साली पास झालो.
बरं, मग आम्हाला सांगा ना की पूर्वी चाळ सिस्टीम होती गिरगावामध्ये आणि आता ब्लॉक सिस्टीम येत चालली आहे, तर मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता काळ बदलला आहे, त्याप्रमाणे या गोष्टी होणारच आहेत, म्हणजे त्याला काही इलाज नाही आहे. आणि मराठी माणसांचं स्थलांतर हे त्याचं मुख्य कारण आहे. इथे भयंकर चाळीत राहिलेल्या माणसालासुद्धा भयंकर पैसे देऊन लोक खरेदी करतायत. आणि पूर्वी काय होती, चाळीत एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे दोन तीन भाऊ असले तर एखाद दुसऱ्याला बाहेर जाणं हे कालानुरूप जरूरच आहे मुळे. त्यामुळे ही सर्व घटना घडलेल्या आहेत. मराठी माणसांची वस्ती कमी झाली आहे, तरीसुद्धा आम्ही इतके निकराचे प्रयत्न केलेले आहेत ही शाळा चालवण्याकरता. आणि मला कळवण्यास आनंद वाटतो की यावर्षी आमच्याकडे मराठी माध्यमाला भरपूर स्टुडंट्स आलेले आहेत.
अच्छा सर, आम्हाला सांगा ना की गिरगाव गिरगाव म्हटल्यानंतर संस्कृतीचं माहेरघर आहे, तर गिरगावामध्ये होणारे वेगवेगळे उत्सव असतात, तर ते कशा प्रकारे साजरे केले जातात?
मुख्य म्हणजे गणेशोत्सव मुंबईत सर्वत्रच साजरा होतो. त्यात गिरगाव म्हणजे अगदी त्याला काय बोलायचंच नाही, चैतन्याने असं धूमधडाका चालू असतो. आणि गिरगावात अजूनसुद्धा एक आहे, कुठ नुसतं गणपतीच असं नव्हे, कुठलाही सण सकाळी उठल्याबरोबर आज सण कुठला आहे हे कळतो. जी काही मराठी माणसं आहेत ती त्यांनी ते अगदी सगळं करूनच ठेवलेलं आहे, म्हणजे ते जपतायत अजून पूर्वीच्या याला.
धन्यवाद सर. पाहिलात, गिरगावने आपलं सांस्कृतिक वेगळेपण अजूनही जपलेलं आहे. अरुण सर, सर आम्हाला एवढी माहिती दिली त्याबद्दल खरंच धन्यवाद. मुंबईच्या अंतरंगामध्ये डोकावलं की कळतं की मुंबईची घडण कशी झालेली आहे. मुंबईमध्ये फार पूर्वीपासून चाळ संस्कृती अस्तित्वात होती. एक एक चाळ आणि त्या चाळीमधली वीस ते तीस कुटुंब एका कुटुंबाप्रमाणे वागायची. प्रत्येकाची सुख दुःख सगळी एक असायची. आणि आज इथे मोठमोठ्या इमारती बांधल्या जात आहेत, ब्लॉक सिस्टीम तयार होतीये. यामुळे या प्रगतीच्या पायामध्येच माणूस कुठेतरी या आपलेपणाला हरवत चाललेला आहे, पारखा होत चाललेला आहे असंच वाटतं. असो, मुंबईचं हेही एक वेगळेपण, हेही एक हाही एक वेगळा रंग असं म्हणूया.